नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता कापसाच्या दुप्पट उत्पादनासाठी कापसाच्या पिकामध्ये अशी करा कीटकनाशकाची दुसरी फवारणी. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता कापूस पिकाच्या दुप्पट वाढीसाठी आणि कापूस पिकाच्या दुप्पट उत्पादनासाठी कापसाच्या पिकामध्ये अशी करा कीटकनाशकाची दुसरी फवारणी. मग कापसाच्या पिकामध्ये कीटकनाशकाची दुसरी फवारणी कापसाचं पीक किती दिवसाचं झाल्यानंतर करायला पाहिजे? कापसाच्या पिकामध्ये कीटकनाशकाची दुसरी फवारणी करत असताना कोणत्या बुरशीनाशकाचा वापर करायला पाहिजे? कापसाच्या पिकामध्ये कीटकनाशकाची दुसरी फवारणी करत असताना कापसाच्या पिकामध्ये कोणत्या टॉनिकचा आणि कोणत्या विद्राव्य खताचा वापर करायला पाहिजे की ज्यामुळे आपल्याला कापसाचं विक्रमी उत्पादन मिळण्याचा मार्ग होईल मोकळा. या प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कास्तकार बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर जरूर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटील टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो.
तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता कापूस पिकाच्या दुप्पट वाढीसाठी आणि उत्पादनासाठी कापसाच्या पिकामध्ये अशी करावी कीटकनाशकाची दुसरी फवारणी. मग कापसाच्या पिकामध्ये कीटकनाशकाची दुसरी फवारणी कापसाचं पीक किती दिवसाचं झाल्यानंतर करावी, याच्यामध्ये कोणत्या कीटकनाशकाचा वापर करावा, यासोबत कीटकनाशक जे वापरणार त्यासोबत कोणतं बुरशीनाशक वापरावं, कोणत्या विद्राव्य खताचा वापर करावा आणि कोणतं टॉनिक वापरावं, या प्रत्येक प्रश्नाचा आता घेऊया सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, कापसाच्या पिकामध्ये कापसाचं पीक किती दिवसाचं झाल्यानंतर कीटकनाशकाची दुसरी फवारणी घ्यावी. साधारणतः ज्यावेळेस आपलं कापसाचं पीक हे चाळीस ते पन्नास दिवसाच्या दरम्यान असते, या परिस्थितीमध्ये आपण रसशोषक किडींना रोखण्यासाठी कापसाच्या पिकावरती शंभर टक्के दुसरी फवारणी करायला पाहिजे. मग कापसाच्या पिकामध्ये कीटकनाशकाची दुसरी फवारणी घेत असताना कोणत्या कीटकनाशकांचा वापर करायला पाहिजे? साधारणतः दुसऱ्या फवारणीमध्ये आपण काय करतो, जे अपाचे आहे याचा एक वापर करतो या असणाऱ्या कीटकनाशकाचा. अपाचे वापरायचं नसेल तर काही जण उलाला सुद्धा वापरायला लागले आहेत, हे पण दुसऱ्या आणि तिसऱ्या फवारणीमध्ये उपयुक्त आहे, म्हणजे कोणत्याही एका फवारणीत. म्हणजे अशा पद्धतीच्या कीटकनाशकाचा वापर करायचा की ज्यामुळे आपल्या पिकाला जी काही कीड लागलेली आहे आणि जी काही कीड लागू शकते यांचं शंभर टक्के सोल्युशन निघून जाईल. म्हणजे तुम्ही अपाचे वापरा अथवा तुम्ही या ठिकाणी उलाला वापरा. आता याचं प्रमाण तर तुम्हाला पाठच झालंय, जसं की उलाला आहे. आता उलाला कसं आहे की प्रति लिटर आपण जवळपास जे आहे ते सहा ग्रामच्या आसपास वापरत असतो. मग अशा पद्धतीनं आपण काय करायचं की त्या ठिकाणी जशी शिफारस केली त्या पद्धतीने वापर करा. अपाचेचा वापर जो असतो तो आपण बघितले एका लिटरसाठी जर आपण लिक्विडमध्ये दोन एम एल ते तीन एम एलच्या दरम्यान आपण वापरू शकतो. या पद्धतीनं मित्रांनो जसं रेकमेंड केले ना त्या पद्धतीनं औषधांचा वापर करा, कीटकनाशकांचा वापर करा, ज्यामुळे रिझल्ट मिळेल. कंपनीनं सुचवलं त्याच्यापेक्षा थोडंही कमी वापरू नका, थोडंही जास्त वापरू नका. आणि एक गोष्ट करा की दोन कीटकनाशकं एकत्र वापरण्याचं त्या ठिकाणी काय आवश्यकता नाही, यामुळे फायदा कमी आणि दुष्परिणाम जास्त होण्याची शक्यता दिसत आहे. तर हे झालं मित्रांनो कीटकनाशकाबद्दल. आता बुरशीनाशक कोणतं वापरावं तर बघा, आता कीटकनाशकासोबत दुसऱ्या फवारणीत बुरशीनाशकाचा वापर करावा, कारण कसं असते आपलं पीक मोठं होते, अशा परिस्थितीमध्ये पिकांच्या मुळ्यांची वाढ मोठ्या प्रमाणात झालेली असते, त्यामुळे त्याला बुरशी लागण्याची असणारी चिंता सुद्धा वाढते. मग अशा परिस्थितीमध्ये दुसरी फवारणी आपली जुलैच्या शेवटी शेवटी येते किंवा त्या ठिकाणी आपण जर बघितलं तर म्हणजे साधारणतः पंधरा जुलै ते एकतीस जुलैच्या दरम्यान आपली दुसरी फवारणी कापूस पिकावर येत असते.
मग अशा परिस्थितीमध्ये पंधरा जुलैनंतर आपल्याकडे पाऊस जो असतो तो सरासरी अधिक असतो, यामुळं पाणी जमिनीत साचून राहण्याची शक्यता जास्त असते. म्हणून दुसऱ्या फवारणीत आपण आवर्जून बुरशीनाशकाचा वापर करायला पाहिजे. मी पहिल्या फवारणीचा जेव्हा व्हिडिओ टाकला तेव्हा तुम्हाला सांगितलं बा पहिल्या फवारणीत बुरशीनाशक वापरा नका वापरू हरकत नाही, पण दुसऱ्या फवारणीत मात्र इथं आपल्या बुरशीनाशकाचा वापर करायचाच आहे. कोणतं बुरशीनाशक वापरायचं? आता कंपनी चांगले चांगले बुरशीनाशक, जसं की आदामा कंपनीचं कस्टोडी आहे, त्यानंतर आपण जर बघितलं तर अवतार पण आहे, त्यानंतर आपलं जर बघितलं जर स्वस्तात मस्त तर साफ पण आहे आपल्याकडे त्या ठिकाणी, आणि त्यासोबत रोको पण आहे. म्हणजे तुमच्या मनावर तुम्ही कोणतंही एक चांगलं ब्रँडेड कंपनीचं बुरशीनाशक घ्या, त्याचं प्रमाण जसं सुचवले तसा वापर करा. जसं की आता दहा लिटरच्या पंपाला साफ जे आहे, साफ किंवा रोको हे पंचवीस जवळपास ग्रॅमपर्यंत घ्यायचं असते. मग या पद्धतीने आपण एका कीटकनाशकासोबत एक बुरशीनाशक आरामशीर मिक्स करू शकतो, काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही याचा वापर करू शकता. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की बाबा कोणतं विद्राव्य खत वापरावं. ज्यावेळेस आपलं कापसाचं पीक हे चाळीस ते पन्नास दिवसाच्या दरम्यान असते त्यावेळेस पाते लागण्याची अवस्था सुरू होणार असते किंवा सुरू झालेली असते काही प्रमाणात. ज्यावेळेस पाते लागण्याची अवस्था सुरू होत असते किंवा सुरू झालेली असते त्यावेळेस आपल्या कापसाच्या पिकाला फॉस्फरसची आवश्यकता असते. मग कापसाच्या पिकाला ही जी फॉस्फरसची आवश्यकता आहे ती परिपूर्ण करण्यासाठी आपण बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खतामध्ये बारा टक्के नायट्रोजन, एकसष्ट टक्के फॉस्फरस, शून्य टक्के पोटॅश असते. यामुळे आपल्या कापसाच्या पिकाला जास्तीत जास्त पाते लागतात व लागलेली पाते गळत नाहीत व या पात्यांचं रूपांतर जास्तीत जास्त फुलामध्ये होतंय आणि फुलगळसुद्धा होत नाही. यामुळे आपण दुसऱ्या फवारणीमध्ये न विसरता आवर्जून या ठिकाणी बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खताचा वापर करायला पाहिजे. कापसाची वाढ चांगली झालेली असल्या कारणास्तव बारा एकसष्ट झिरो हे प्रति दहा लिटरच्या पंपाला आपण शंभर ग्रॅम इथं वापरायला पाहिजे. जर बारा एकसष्ट झिरो अधिक झालं अथवा कमी झालं तर याचा दुष्परिणाम काही मोठ्या प्रमाणात होत नाही, म्हणून प्रमाण थोडं बहुत प्लस मायनस झालं तर काही विशेष प्रॉब्लेम नाही. त्यानंतर चौथा आणि महत्त्वाचा मुद्दा की बाबा कोणतं टॉनिक वापरावं. तर बघा आता चाळीस ते पन्नासव्या दिवशी कापसाच्या पिकाला काय असते, अमोनिया ॲसिडची आवश्यकता असते. कशामुळे असते तर त्या पिकाला आता फुटवे फुटायला पाहिजे, जास्त जास्त पाते त्या ठिकाणी धारणा व्हायला पाहिजे आणि ह्या सर्व गोष्टी कंप्लीट करण्यासाठी आपल्याला योग्य टॉनिकचा वापर करावा लागतो. तसं बघितलं तर टाटा कंपनीचं टाटा बहार हे टॉनिक जबरदस्त आहे, तर या टॉनिकचा वापर करा. अथवा तुम्हाला जर एखादं ब्रँडेड कंपनीचं दुसरं कोणतं टॉनिक दिसत असेल तर त्याही टॉनिकचा आपण इथं वापर करू शकतो.
पण मला काय म्हणायचं आहे, टॉनिक अत्यंत महत्त्वाचं असते, म्हणून आपण सरासरी कापसाच्या पिकामध्ये कीटकनाशकाची दुसरी फवारणी घेत असताना किंवा कोणतीही फवारणी घेत असताना योग्य टॉनिकचा वापर योग्य प्रमाणात केला तर फायदा नक्की होईल. त्यामुळे क्वालिटीसोबत कॉम्प्रोमाइज करू नका. तर मित्रांनो, या असणाऱ्या चार घटकांचं एकत्रीकरण करून जर आपण कापसाच्या पिकाला कीटकनाशक, बुरशीनाशक टॉनिक प्लस बारा एकसष्ट झिरो हे विद्राव्य खत देऊन जर दुसरी फवारणी केली तर मला वाटते कापसाच्या पिकाची वाढ चांगली होऊन जास्तीत जास्त पाते धारणा होईल व या पात्यांचं फुलात रूपांतरण व्हायला मदत होईल आणि पाते व फुलगळ होणार नाही. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण आपल्या कापसाच्या पिकामध्ये दुसरी फवारणी यशस्वी करा आणि दुप्पट उत्पादन कमावण्याचा जो आपला मनसुबा आहे तो परिपूर्ण करा. काही पण समस्या तुमच्या मनात आली किंवा रिझल्ट मिळाला नाही तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येत्या व्हिडिओच्या माध्यमातून मी त्या प्रश्नांची उत्तरं देत राहील. हा व्हिडिओ आपणास आवडला असं मानतो. जर आवडला असेल तर जरूर लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि या ठिकाणी शेतकरी मित्र यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कास्तकार बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला या घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.